आषाढी एकादशी भक्तांच्या आयुष्यातील भक्तीत रमण्याचा महत्वाचा दिवस या दिवशी पांडुरंगाचे आशीर्वाद मिळावेत म्हणून पूजा अर्चना आणि उपवास केला जातो खर तर आषाढी एकादशीला सर्व भाविक भक्तांचा उपवास असतोच असतो कुणीही असं नसतं की ज्यांना उपवास नाही म्हणूनच आज आपण एकादशी म्हणजे काय ती कशी करावी एकादशीचा उपवास कसा करावा हे सगळं आध्यात्मिक दृष्टीने समजून घेणार आहोत पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा उपवास म्हणजे देवाच्या जवळ राहणं उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणं हा उपवासाचा खरा अर्थ आहे उपवास करणं म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही आपण काय करतो दिवसभर उपवास करतो उपवासाच्या नावाने भात भाकरी पोळी भाज्या खात नाही थोडक्यात रोजचं जेवण जेवण नाही पण फराळाच्या नावाखाली अगदी दिवसभर चरत असतो पोटात अगदी जागा शुल्लक ठेवत नाही अति खाणं झालं की मग सुस्ती येते मग देवाचं नाव कसं घेणार आठवणारच नाही आणि मग उपवासाच्या दिवशी देवाच्या जवळ जाणं तर द्या देवापासनं दूर दूरच आपण जात राहतो एकादशी आणि दुप्पट खाशी अशी अवस्था खरोखर सगळ्यांची होऊन जाते म्हणूनच एकादशीचा खरा गुडार्थ समजून घेण्यासाठीच या व्हिडिओचा खटाटोप आहे एकादशीचा अर्थ असा आहे की आपली पाच ज्ञानेंद्रिय पाच कर्मेंद्रिय एक मन मिळून अर्थात एकादश यांना एकत्र करून एकाच दिशेकडे म्हणजे आत्मस्वरूपाकडे ईश्वराकडे वळवणे म्हणजे एकादशीचा उपवास करणे आत्मरूपी पांडुरंगाजवळ राहणे म्हणजे उपवास करणे संतांनी वर्णन केलंच आहे देह ही पंढरी आत्मा पांडुरंग मग आपण एकादशीला कोणत्या पद्धतीने उपवास केला पाहिजे उपवासाच्या दिवशी आपलं मन शांत राहण्यासाठी फराळ हा अगदी अल्प प्रमाणात असावा अति खाण नसावं तसच उपवाशी सुद्धा राहू नये ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा हे ज्ञानेश्वरीत सांगितलं आहे जर योग्य आहार असेल तरच आपलं मन लवकर एकाग्र होत आणि आपल्या उपास्य देवतेची पूजा मनोभावे करता येते किंवा ज्यांना आत्मज्ञान झालं आहे आत्मदर्शन झालं आहे त्यांना अनुसंधान साधणं सोपं जात म्हणून एकादशी किंवा कोणताही उपवास करताना आपली कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय तसंच मन एकत्र करून उपास्य देवतेच्या चरणांकडे लावावे म्हणजे उपवास केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं वारकरी संप्रदायात एक महत्वाचा नियम आहे एकादशीचा उपवास करताना म्हणतात धरायला दशमी करायला एकादशी आणि सोडवायला द्वादशी याचा गुडार्थ सुद्धा हाच आहे की धरायला दशमी म्हणजे पाच ज्ञानेंद्रिय अधिक पाच कर्मेंद्रिय दहा म्हणजे दशमी आता करायला एकादशी म्हणजे त्यात एक मन मिळवा म्हणजे झाले एकादश एकादश म्हणजे अकरा आणि सोडवायला द्वादशी याचा अर्थ पाच कर्मेंद्रिय पाच ज्ञानेंद्रिय एक मन आणि आत्मराम अर्थात आत्मरूपी पांडुरंग शेवटी तोच भवसागरातून सोडवतो असा हा एकादशीचा उपवास करता आला तर सोन्याहून पिवळा आता या उपवासाची दुसरी बाजू सुद्धा पाहिली पाहिजे उपवासाच्या दिवशी काहीही न खाता केवळ शरीराला नाही तर विविध विकारांपासून मनालाही उपवास घडावा म्हणून सत्संग करावा असं शास्त्र सुद्धा सांगत उपवासाच्या दिवशी शारीरिक लंघन केल्याने शरीराचे विकार तर दूर होतातच तसंच मनाचं लंघन केलं तर मनाचे विकार सुद्धा दूर होतात विषयांची आसक्ती दूर करण्यासाठी उपवासाच्या दिवशी मन हरिकीर्तनात भजनात रंबावं अनन्य भावाने भगवंताला शरण जाऊन नामस्मरण करावं हे सगळं ऐकून आता सुग्रणींचा हिरमोड झाला असेल यात काही शंकाच नाही परंतु आपल्याला केवळ देहाचे नाही तर मनाचेही आरोग्य जपायचे आहे ते सर्वस्वी हातात आहे उपवासाच्या पदार्थांचं काय तुम्ही इतर दिवशीही बनवून खाऊ शकता पण उपवासाचा साध्य करायचा असेल तर तना मनाचा लंघन घडणे आवश्यक आहे मग उपवासाच्या दिवशी काय खावं आणि काय खाऊ नये तर सगळ्यात महत्वाचं शक्यतो आषाढी एकादशीच्या उपवासाला काहीही खाऊ नये पण प्रत्येकाची शरीर प्रकृती वेगळी असते त्यामुळे ज्याला जसं झेपेल आणि तसा अल्प आहार घ्यावा शक्यतो साबुदाना खिचडी तेलकट तुपकट तळलेलं हे पदार्थ खाऊ नयेत फळं खावीत किंवा दूध घ्यावं उपवासाला काय काय खायचं या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा उपवासाच्या दिवशी हरिभजन हरि कीर्तन कसं करायचं आपल्याला सत्संग कसा घडेल याचा विचार करा कारण उपवासाचा खरा अर्थ तोच आहे यंदाच्या एकादशीला तना मनाला उपवास घडूया आणि विठ्ठल रुक्माईचं नाव घेऊया आषाढी एकादशीच्या दिवशी काही नियम आहेत ज्यांचं पालन करणं सुद्धा आवश्यक आहे जसं की मान्यतेनुसार भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग प्रिय आहे म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे खास करून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करताना आणि याच पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुलं आणि फळं भगवान श्रीहरी विष्णूंना नक्की अर्पण करावी त्याचबरोबर तामसिक आहार सोडून द्यावा धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीच्या एक दिवस आधीपासूनच व्यक्तीने तामसिक आहार घेऊ नये मांस लसूण कांदा यासारखे तामसिक पदार्थ खाऊ नये विशेषतः उपवासाच्या दिवशी या पदार्थांचं सेवन चुकूनही करू नये आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन सुद्धा आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नका आषाढी एकादशीला नख केस दाढी कापू नये या दिवशी साबण तेल इत्यादींचा वापर सुद्धा निषिद्ध मानला जातो या दिवशी यथाशक्ती दान करावा दान केल्याने भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा आपल्यावर होते आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने आपलं मन शुद्ध होत मानसिक विकार दूर होतात एकादशीच्या व्रतामुळे मन आणि जीवनातील सर्व प्रकारच्या अशांतता दूर होतात आणि मनामध्ये आनंद भरतो मनाला शांती मिळते आषाढी एकादशीचं व्रत हे सिद्धी देणारं व्रत आहे हे व्रत केल्याने माणसाला मोक्षही प्राप्त होतो हे व्रत केल्याने भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न तर होतातच पण मनोकामना पूर्ती सुद्धा करतात आषाढी एकादशीची व्रतकथा जरी ऐकली तरी सुद्धा आपली संकट आणि पाप नष्ट होतात असं म्हटलं जात आता ज्यांना धनप्राप्तीची इच्छा असेल त्यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची पूजा सुद्धा अवश्य करावी आषाढी एकादशीच्या दिवशी पाळायचे काही नियम म्हणजे आषाढी एकादशीला चुकूनही खोटं बोलू नका खरं तर एरवी सुद्धा खोटं बोलायलाच नको पण त्यातही आषाढी एकादशीच्या दिवशी हे पाप तुमच्या हातून होणार नाही याची काळजी घ्या कारण आषाढी एकादशीचं महत्वच तस आहे एका आख्यायिकेनुसार एका, एका राजाच्या राज्यात पावसा दुष्काळ पडला होता त्याचे लोक त्रस्त झाले होते जेवणाची समस्या होती त्यानंतर राजाने प्रजेसह देवशैनी केलं आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केली त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेने पाऊस पडला आणि दुष्काळाची समस्या दूर झाली मित्रांनो यावर्षी आषाढी एकादशीचा उपवास करणार असाल तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घाला त्यानंतर सगळ्यात आधी तुमचं देवघर स्वच्छ करा एक आसन बनवा त्या आसनावर भगवान श्रीहरी विष्णूंची मूर्ती ठेवा भगवान श्री हरी विष्णूंची मनोभावे पूजा करा पिवळे चंदन पिवळे वस्त्र पिवळी फुलं सुपारीची पानं हे सगळं त्यांना अर्पण करा करा दीप प्रज्वलित करून प्रभूंची मनोभावे प्रार्थना आणि ही प्रार्थना फक्त स्वतःसाठीच नाही तर सगळ्या विश्वाचं कल्याण व्हावं यासाठी करा जय हरी विठ्ठल अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका